हम्म.
अरे ए लाल्या, काय करतोस तू? ए लाला, तू असं नको करू. होय, ए थांब ना. ए असं नको वाजवू, ती शाळेची घंटा आहे. ए लाल्या,
माझ्या
लाल्या, माझ्याकडून उपरी झालं का? आता मी काय करू?
माझ्या ए पोरां सर, अरे किती अडचणी हेडमास्तरांच्या आयुष्यात. ही बाई एक मोठी आहे. तुला काय अक्कल दिली का नाही रे देवानं? ही अशी घंटे वाजायला शिकवते ना तू. लपवतो, चाल उतर खाली पळ.
ते हे ना.
ए बाबा, तुला मी सांगून ठेवतो, याची घंटा नाही वाजवायची उद्यापासून. आणि इथं वेळेवर यायचं नाही तर राशील झोपून.
ओ मास्तर, आज आलो ना टायमामध्ये. पहिल्या दिवशी कशाला पनवती लावताय? तुम्ही या उद्या वेळेवर.
अरे तुझ्या हेडमास्तर मी आहे का ह्यो?
तुम्हाला सांगताय
आय पिंट्या बघ ग, कसा धावत येतोय ग माझा पीटी उषा सारखा.
एकशे पंचवीस जमलं. एकशे पंचवीस नारळ झाले.
पुजारी महाराज, पोरगा सामायत नापास झालं हो.
मागच्या वेळेस पेक्षा जास्त मार्क मिळाली ना.
ते कुठलं, अहो सोळाचं बत्तीस झालं पण नापासच नव, पास झालं पाहिजे.
हा बघू, करणी धरणीचं काय ते बघू. तुम्हाला बी ना एकदाच खर्च करायला नग. सांच्याला घराकडे या, वार्षिक परीक्षेत एक नंबर पास करून टाक,
मला ऑर्डर देत आहे, मला माहित आहे मी.
हो नक्की नव.
ते लक्षात ठेवा.
हो हो चल पास तू आता, चल.
हा जा, चला. हा एकशे पंचवीस. लाला मायला आता हिचा अड्डा जमवलाच वैर.
ओ नोकरी लागली शाळेमध्ये शिपायाची.
हा हा
अड्डा म्हणे देवाचे नारळ काय घरच्या अड्ड्यावर का आता?
ये तुझ्या ये देवळात बघतो तुला.
I I I, अगं तुला आलाय झोपाळू. तो नाही देवळात झोपतो म्हणून लोक त्याच्या अंगावर पाणी टाकतात.
ए गप, लाला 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 करायला लागलीस का बस.
तुला नाही, तुला नाही,
ए पिंट्या, तिथं काय करायला लागलास र?
नंतर करते फोन.
सगळे मला काय बी चिडवतात, म्हणते ती पाटलाची गाडी आहे, म्हणून मी तुमचं नाव लिहितोय.
हा असं होय.
हे आहे आय आपलं पिंट्या बघ किती हुशार, फटफटीवर यांचं नाव काढतोय.
हम्म आता गप बस, नाही तर शाळेतून मास्तर नाव काढल त्याच. चल चल ये, चला चला.
लय हुशार आहे ग माझं पोरग.
जा ना तुमच्या आईला, जा ना घरी जाऊन झोपा ना जरा. ए चड्ड्यांनो, अरे ईदभर जी ना हातभर काम तुमची. अरे चड्डीत राहा तुम्हाला तुमच्या. अरे जा चिलर पार्टी. लय भंकट, लय माझी भंकट करता, दगड टाकलं ना तुमच्या आईला. बाप तुझा बाप झोपाळ्या, तुझा आजा, तुझा पंजा, तुझा काय, तुझा अख्खं खानदान सांगेल. ओ ओ नाही नाही, मी नाही, मी नाही काय केलंय, मला मारू नका, मी नाही काय केलंय.
आता तुझी चूक नाहीये, आता माझीच ठोकर लागली. पण पण आता फिट अँड फिट झाली है ना, है ना?
सकाळचं मला लई वाईट वाटतंय. नाही, सॉरी सॉरी, मी मी सकाळी हिरीवर गेले होते ना, तेव्हा लई इमोशनल स्टोरी ऐकली तुझ्या बापाची. लई इमोशनल हाय.
माझ्या बाची स्टोरी
हम्म.
ए काय रे लाल्या,
कुठली? हा काय बोलतो?
आईला रखमा गड्याची पाठ लावलीस तू. ये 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 सोड रे झोपऱ्या.
दे हात दे मला.
आणि तू रे जागऱ्या, तुला कोणी सांगितलं पंचायती? जा की तुझ्या कामाला. काम नाही गावाला आणि राग येतो भिवाला.
झालं का? बाय माणसाच्या संरक्षणाला त्या याच्यासारखं अ, अगदी कृष्णासारखं धावत आलोय.
Thank you दादा. या आता आमासनी जरा पर्सनल बोलायचंय.
ते
मी ना तुझ्या बाची स्टोरी देवळात सांगते. हा, जा की तिकडं.
अ, हम्म
द्यायला सांगणार आहे ती मला ते ते.
हम्म त्या आईला. अगं ऐक रखमा.